लक्ष इकडे आहे असं समजून मी कविता सादर करतोय कवितेचं नाव आहे वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोड का आही नाई है। भाई ही नाही साधी कल्पना आहे वडामधला आणि त्या बाईमधला तो संवाद आहे बाकी दुसरं तिसरे काही नाही एक बाई लगबगिनं पूजेसाठी आली एक बाई लगबगिन पूजेसाठी आली भक्तीभावाने वडाला चक्रा मारू लागली भक्तीभावाने वडाला चक्रा मारू लागली वड देवा वड देवा पूजा पदरात घे वड देवा वड देवा पूजा पदरात घे जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे आश्चर्याने वडाने विचारलं हाच पती पाहिजे <laughs> आश्चर्याने वडाने विचारलं हाच पती पाहिजे काही म्हणून बाई तुला खरंच मानलं पाहिजे काही म्हणून बाई तुला खरंच मानलं पाहिजे त्याच्यावरती बाई काय म्हणाली काय करणार वड दादा खूप विचार केला काय करणार वड दादा खूप विचार केला हाच नवरा राहू दे <∂ता> म्हणून आतून आवाज आला हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला त्याच्यावर तो वड म्हणायलाय एवढे दुर्गुण असून सुद्धा याचीच निवड केली एवढे <laughs> दुर्गुण असून सुद्धा याचीच निवड केली म्हणून माय मला तुझी फारच दया आली म्हणून माय मला तुझी फारच दया आली त्याच्यावरती बाई काय म्हणली त्याच्यावरती बाय म्हणते वड देवा वड देवा तस काहीच नाही वड देवा वड देवा तस काहीच नाही असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला त्या बिचारीनं प्रामाणिकपणे सांगितलं दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला पण <laughs> कल्पनेनंच माझा जीव कातावी झाला पण कल्पनेनच माझा जीव कासावीस झाला जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं <laughs> जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं म्हणून म्हणलं मुन याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं म्हणून म्हणलं मुन याच्यासाठीच वडाभोवती फिरायचं तुम्हाला तर माहिती आहे देव आम्ही काही कमी नाही <laughs> तुम्हाला तर माहिती आहे तेव्हा मी काही कमी नाही बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही आधून मधून गुरगुर करत मी थोडंच ऐकते मधून गुरगुर करत पहा या ओळीला खूश रसिक सुद्धा दाद देतात याच्यापेक्षा स्वच्छ मनाची माणसं असू शकतात का अधून मधून गुरगुर करत मी थोडस ऐकते एका कानानं ऐकून दुसऱ्यानं सोडून देते एका कानानं ऐकून दुसऱ्यानं सोडून देते माझ